अरे शेजारी चांगला मिळण्यासाठी देवाची कृपाच असावी लागते, नाहीतर बहुतांशी सर्वच नाही, काही बिचारे चांगले आहेत. अरे एखाद्या गरीबाचं भलं झालेलं कुणाला खपतं बोला ना, बरं दिसतं. मी काल बोलून गेलो, छोटं झाड आहे तोपर्यंत लोक पायाने तुडवतात, एकदा का मोठं झालं की नजरेत येतं, मग म्हणतात भेटला असेल रे गबाळ, म्हणून जालन्याला बंगला घेतला. <laughs> हा भेटला असेल काही आर म्हणून एवढं करतात. अरे काय भेटलं हे त्याचं त्याला माहिती आहे, त्याच्या पाठीमागचा संघर्ष बघा. महाराज एकजुटीने राहून, एकत्रित राहून, कधी वाद न करता जे सर्व भावंड एकत्रित येऊन कष्ट करतात, भगवंताची सेवा करतात, कधी कोणाला खोटं बोलत नाहीत, इमानदारीने कष्ट करून इमानदारीने कमवतात, त्यांच्यावरती भगवंताची जर कृपा झाली सगळ्यांनाच बरं दिसतं असं आहे का? मुळीच नाही. एखाद्याचं भलं झालं ना, एखाद्या गरीबाचं लेकरू जर मोठं झालं, खपत नाही कोणाला. वाक्य जाता जाता ऐकून जा. आज आम्ही जास्त दुःखी स्वतःच्या दुःखाने नाही मायबाप. आज माणूस दुःखी स्वतःच्या दुःखाने नाही मायबाप. आज हा समाज दुःखी आहे तो दुसऱ्याचं सुख बघून जास्त दुःखी आहे. आजचा माणूस स्वतःच्या दुःखाने दुःखी नाही हो, तर दुसऱ्याच्या सुखाने जास्त दुःखी आहे. हा एवढा सुखी कसा, मी एवढा दुःखी कसा? अरे कोणी सुखी होत नाही, देव कोणाला सुखी बनवत नाही, कोणालाच दुःखी बनवत नाही. सुख आणि दुःख आमच्या कर्माची दोन अंग आहेत. जैसी करणी वैसी भरणी, जसं कराल तसं भराल. तसं दोन शेजारी होते, एक जण गेला भोलेबाबाची तपश्चर्या करायला. ते भोलेबाबाची तपश्चर्या करायला गेलं, शेजारच्याला कळालं. शेजारच्याची बायको म्हणते, ओ ऐकलं का काय, ते शेजारचा गेला तपश्चर्या करायला, तुम्ही निघा, देवाला प्रसन्न करा तेव्हाच घरी या, नाहीतर घरात सुद्धा घेणार नाही. बिचारा ऐकणारा होता, तो म्हणला ठीक आहे. आणि पत्नीनं आधी सांगितलं, तो आधी गेला देव त्याला लवकर प्रसन्न होईल, तुम्हाला नंतर होईल. हे बघा, देवाने जर म्हणलं वरमरोही भक्ता काय पाहिजे माग, एकच मागा, जे त्यांनी मागितलं त्याच्यापेक्षा देवा मला डबल दे, म्हणजे डबलच मागितलं पाहिजे. म्हणलं ठीक आहे. गेला तपश्चर्या करायला, दोघे जण बसले, तपश्चर्या करत होते. भगवान भोले बाबा भोळं दैवत लगेच प्रसन्न झालं. वरमरोही भक्ता काय पाहिजे माग, लक्षपूर्वक ऐका, काय पाहिजे माग दे माग भक्ता, काय पाहिजे लवकर माग.
जे पहिला बसला होता ना त्याने डोळे उघडले, बघितलं समोर तर शेजारचा बसला. ते म्हणला, अरे मी जर मागावं तर हे माझ्यापेक्षा डबल मागेल. याला माहिती होती, एकमेकाची खोट माहिती असते शेजारच्याला. मी जर देवाला काही मागावं तर ते माझ्यापेक्षा डबल मागेल. तो म्हणला, देवा तुझ्या पाया पडतो, आधी त्याला दे, आधी त्याला वरदान दे, नंतर मला दे, तो गरीब आहे माझ्यापेक्षा. भगवान भोले बाबा म्हणले ठीक आहे. भोलं दैवत, भोळं दैवत. त्याच्याकडे गेले, वरमरोही भक्ता काय पाहिजे माग. ते म्हणला, देवा झाला प्रसन्न? देव म्हणले हो. माग काय पाहिजे? हे म्हणला, देवा त्यांनी मागितलं, त्यांनी मागितलं. देव म्हणले नाही, त्यांनी तुझ्याकडे पाठवलं. याच्या लक्षात आलं, ज्या अर्थी माझ्याकडे पाठवलं त्या अर्थी मी जेवढं मागणार त्याच्यापेक्षा डबल हा मागणार. हां, डबल हा मागणार. मग तो म्हणला, देवा त्याला आधी दे, नंतर माझ्याकडे ये. तो आधी बसला. भोले बाबा म्हणले ठीक आहे. त्याच्याकडे गेले, जो आधी बसला ते म्हणला, माग, त्यांनी तुझ्याकडे पाठवलं. ते म्हणला, नाही देवा मी आधी बसलो ना बरोबर, पण मी सांगतो त्याला आधी दे. देव त्याच्याकडे गेले, माग काय पाहिजे? ते म्हणला, देवा मी नंतर बसलो, आधी ते बसला. हे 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 तो बेमानी आहे. अरे आधी त्यांनी तपश्चर्या केली, त्याला आधी द्या, त्याला आधी वरदान दे. भोले बाबा म्हणले, हे बघा तू त्याच्याकडे पाठवतो, हा याच्याकडे पाठवतो, मी निघून जाईल, दोघालाही वरदान देणार नाही, लवकर मागं काय पाहिजे? जो पहिला बसला ना तो म्हणतो ठीक आहे देवा. त्याला माहिती आहे मी जे मागील ना त्याच्यापेक्षा डबल हा मागणार आहे. म्हणून हा म्हणला ठीक आहे देवा मागतो मी, पण एक काम कर, आता जेवढं मला देशील त्याच्यापेक्षा डबल त्याला देशील. भोले बाबा म्हणले ठीक आहे. यालाही माहिती आहे मागणार आहे. ते म्हणला, देवा माझा एक डोळा जाऊ दे. भोले बाबा म्हणले तथास्तु. देवा माझा एक हात जाऊ दे. भोले बाबा म्हणले तथास्तु. देवा माझा एक पाय जाऊ दे. भोले बाबा म्हणले तथास्तु. भोले बाबा त्याच्याकडे गेले, त्याला म्हणले वरमरोही भक्ता काय पाहिजे माग. याने एकाही क्षणाचा विलंब न करता ते म्हणला, मला बायकोनं सांगितलं जे त्यांनी मागितलं त्याच्यापेक्षा डबल मागायचं. ते म्हणला, जे देवा जेवढं त्यांनी मागितलं त्याच्यापेक्षा डबल मला दे. काय झालं? मिळालं डबल. अरे याचं तरी एक एक शिल्लक राहिलं, एक डोळा आहे जग बघायला, एक हात आहे जेवायला, एक पाय आहे, एक कुबडी घेऊन चालता येईल ना. याचे दोनही डोळे गेले, दोनही हात गेले, दोनही पाय गेले, चौरंगा झाला. आता काय करता? आमचं मागणं म्हणजे मायबाप आमचंही वाटोळ आहे आणि दुसऱ्याचंही वाटोळ आहे. राक्षस आहे तारकासूर, तरी काय मागतो?
अरे काय मागावं याची अक्कल पाहिजे. एक राजाकडे गेला एक जण, ते दृष्टांत आहे, मी दृष्टांत फार गोड आहे. भर उन्हाळ्यामध्ये एक जण गुरं वळत होता, गुरं जनावरं सांभाळत होता. तेवढ्यामध्ये राजाची अंबारी आली. राजा विचार करतो, फार गरीब दिसतो माझ्या राज्यामध्ये, त्याला श्रीमंत बनवावं. बोलून घेतलं, ए जा त्याला बोलून आणा. काही सैनिक गेले, त्याला बोलून आणलं. हे राजा समोर आलं. राजा म्हणला, हे मी या राज्याचा राजा आहे, फार गरीब दिसतोय, तुला काय पाहिजे ते माग, द्यायला मी तयार आहे. ते म्हणला, राजा जर तुला द्यायचं असेल वा. ते म्हणलं, राजा म्हणला, बोल तुला काय पाहिजे. जिजा तुम्ही म्हणलं बरोबर आहे. ते म्हणला, देवा सकाळपासून आलो रे, तंबाखूची पुडी खिशात आली पण चुना घरीच राहिला. तुला जर द्यायचंच असेल तर तंबाखू खाण्याची तलब झाली, तेवढा चुना मला दे. दे चुना, हा घे चुना लाव तंबाखूला. तंबाखूला लावतोय ग चुना. हा काय मागितलं? राजा प्रसन्न झाला आणि चुना मागितला. कहाँ गए तो पता नहीं, क्या लाई तो कुछ भी नहीं. ये कोई जीवन है प्यारे? तसं आमचं मागणं आमचंही वाटोळ आहे, दुसऱ्याचंही वाटोळच आहे हो. तिघे जण मित्र बसले देवाच्या भजनाला. हे भोले बाबा लवकर प्रसन्न होतं. दृष्टांत नंबर 3, लक्षपूर्वक ऐका. तिघे जण बसले भोले बाबाची तपश्चर्या करायला. सहज हो सहज. भोले बाबा लवकर प्रसन्न होणार. श्रावण महिन्याचा दिवस, उपवास घडला, व्रत घडलं, भोले बाबा प्रसन्न झाले. सांगितलं, वरमरोही भक्तांनो काय पाहिजे मागा. त्याच्यातला पहिला म्हणला, देवा मला एवढा पैसा दे, एवढा पैसा दे, एवढा पैसा दे. या झाडाला, म्हणजे ज्या झाडाखाली बसले या झाडाला जेवढे पानं असतील तेवढ्या पानाच्या एक एक हजाराच्या नोटा बनवून दे. झाड होतं चिंचेचं, <laughs> झाड चिंचेचं, किती पैसा? जेवढे पानं चिंचेच्या झाडाला आहेत तेवढ्या एक एक हजार रुपयाच्या नोटा. म्हणजे झाला ना कोट्याधीश, करोडपती, अब्जोपती, खरबोपती. भगवान म्हणले, ब्रह्मरोही भक्ता मिळाले तुला तेवढे पैसे. दुसऱ्याला विचारलं, बोल तुला काय पाहिजे. दुसऱ्याने डोकं चालवलं, आता मागू तर काय मागू. ते म्हणलं, काही नको देवा, ज्या झाडाखाली मी बसलो ते झाड पडावा, ते सुतार मामाकडे जावा, त्याच्या फळ्या बनवाव्या, त्या फळ्याचे कपाट बनवावे, त्या कपाटाला छान मोठ्या मोठ्या कुंड्या लागाव्या, लॉक लागावे, आणि जेवढा याचा पैसा आहे तेवढा त्या कपाटात बसावा. म्हणजे आयत यांनी मागितलं, आयत यांनी कपाटात पैसा घेतला, झालं. आता उरला तिसरा. तिसऱ्याला विचारलं, वरमरोही भक्ता काय पाहिजे माग. तिसऱ्याने जरा सुपीक डोकंच चालवलं. तिसरा म्हणला, देवा हे दोघं माझे चुलते व्हावा. ऐका हा, देवा हे दोघं माझे चुलते व्हावा, यांचा वंश बुडावा आणि यांच्या अख्ख्या प्रॉपर्टीचा मालक मी एकटाच व्हावा. नाही का? यांनी पैसा मागितला, यांनी लुबाडला आणि यांनी दोघाचाही लुबाडला. प्रेमाने बोला राधे राधे.